आमच्या मलठण गावचे भूषण श्री संतोष पांडुरंग गायकवाड मलठण ग्रामसेवक कृषी अधिकारी म्हणून गेली 4 वर्ष सेवा त्यांच्या हातून चांगले कार्य झाले. तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व पदाधिकारी सर्वांना बरोबर घेऊन कुलदैवत भैरवनाथ मंदिर रस्त्याचे सिमेंट काम त्यांनी आपल्या पोलीस मित्र संघटना राष्ट्रीय सहसंघटक शुभेच्छा गायकवाड यांनी निवेदन दिल्यानंतर 8 दिवसात रस्त्याची मंजुरी घेऊन सिमेंट रस्त्याचे भैरवनाथ मंदिर रस्त्याचे काम पूर्ण करून त्यांनी निरोप समारंभ काल दिनांक 2/3/2025 भैरवनाथ मंदिर वेळ पाचवा कार्यक्रम सरपंच माधुरी थोरात, माजी सरपंच विलास थोरात व उपसरपंच किरण शिंदे, माजी सरपंच प्रकाश गायकवाड, शशिकला फुलसुंदर, उपसरपंच रामभाऊ गायकवाड, सखाराम मावळे लाखेवाडी, बाळासाहेब मावळे लाखेवाडी व ग्रामपंचायत सर्व बालवाडी व गावडे कृषी अधिकारी तसेच श्रीकांत वावर तसेच मलठण गावातील सर्व मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी थोरात डीएल तसेच माजी आमदार पोपटराव गावडे हे कार्यक्रमांसाठी उपस्थित होते. उपसरपंच दादा गावडे तसेच सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या वतीने संतोष पांडुरंग गायकवाड यांचा निरोप समारंभ कार्यक्रम पार पडला. तसेच अविनाश गायकवाड गुरुजी यांनी कार्यक्रमाचे नियोजन व्यवस्थित पार पाडले. सौजन्य पोलीस मित्र राष्ट्रीय संघटक व सारथी महाराष्ट्राचा व साप्ताहिक उद्याचा शिलदार शिरूर तालुका संपादक व जनता न्यूज महाराष्ट्र पुणे जिल्हा प्रतिनिधी आप्पा पूनमचंद गायकवाड यांनी सर्वांचे.